पुढे आणलं पाहिजे. आणि म्हणून हा स्टेज आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या नेत्याने नेत्यांनी एकमताने ठरवलं, त्या स्टेजवर हे आमचे आदिवासी कलाकार खेड्यापाड्यातले तळागाळातले स्टेजवर येऊन आपली कला दाखवा, त्याला पुढे घेऊन जाऊ आपण. सर्व नेते आपल्याला सहकार्य करतील. केलेलं आहे. मला वाटतं डांग जिल्ह्यातून सुद्धा जे कॉमेडी कलाकार आहेत त्यांचं नाव सुरू म्हणून त्यांचं नाव आहे, त्यांची पूर्ण टीम या ठिकाणी आलेलं आहे. असतील तर नक्कीच आम्ही पण त्यांना ओळखणार आणि ते कला या स्टेजवर आपली दाखवणार आहेत. आणि म्हणून भविष्यामध्ये सर्वस्व आपण आपली जी जबाबदारी आहे ती पूर्ण करावी. पुनश्च सर्वांना या आदिवासी दिनानिमित्त आम्ही जसे दिवाळीमध्ये सर्व एकत्र येतो, आम्ही ईदला सुद्धा सर्व मुस्लिम बांधवांमध्ये सण एकत्रपणे साजरा करतो. त्याच पद्धतीने आमच्या तमाम पालघर जिल्ह्यातल्या हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई कोणी जरी असेल तरी या आदिवासी दिनानिमित्त सर्वांनी या यस आता नऊ ऑगस्ट मध्ये सामील व्हावं, आम्हाला शुभेच्छा द्यावा. आपण सर्व एकत्र जाऊया. एवढं बोलतो, थांबतो. धन्यवाद. जय आदिवासी, जय बिरसा मुंडा, जय जोहार.
सर्व महाविकास आघाडी.
तर या ठिकाणी.
अरे रोटेट केला का लॉक दाखव रे. ऑलरेडी लॉक काय काय ते कॅमेरा सेटिंग मध्ये.